आमच्या रूमवर एक भाऊ नावाचा प्राणी होता. भाऊ. तर सध्या भारतातली सगळ्यात मोठी परीक्षा भाऊ परीक्षा पास झाली आहे, तिचं नाव आहे ITS, Indian तलाठी सर्व्हिसेस. ठीक आहे. आता पहिले सिंगल लाईन प्रश्न विचारे आयोग भूगोलावर का महाराष्ट्रातील उंच शिखर रिकामी जागा आहे. डबल प्रश्न हे बंद झाले. आयोग विचारते महाराष्ट्रातील उंच शिखराच्या जोड्या लावा किंवा, ठीक आहे, जोड्या लावा म्हणजे उंच शिखर कोण्या जिल्ह्यात आहे, उंच शिखर उंची, नाही तर विचारते उंच शिखर क्रमाने लावा. मग तुम्हाला 5 कमीत कमी पहिले माहित पाहिजे. मग कसा मी हसतो, चांगला हसतो. ठीक आहे, का लक्षात ठेवायचं? अबे का लक्षात ठेवायचं? कसा मी, हा सोपी आहे, कसा मी हसतो. क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्र, स म्हणजे सप्तशृंगी, तो म्हणजे तोरणा. कोण्या जिल्ह्यात? तर कळसुबाई नगर जिल्ह्यात, साल्हेर नाशिक जिल्ह्यात, महाबळेश्वर पाकिस्तानमध्ये. हा बे चोट्टे कोण्या जिल्ह्यात? सातारा. हरिश्चंद्र पुणे, ठीक आहे, सप्तशृंगी नाशिक आणि तोरणा पुणे. संपलं. आता त्यानं इकडून विचारले, दोन्ही जाऊ. ठीक आहे. आपल्या मतानं आपण अशा ट्रिक्स तयार करायच्या. आमच्या रूमवर एक भाऊ नावाचा प्राणी होता. भाऊ. तर रोज भाऊ जेवायला बसला आमच्यासोबत तर रोज एक ट्रिक्स आणि ते ट्रिक्स राय शिवा, आणि त्या शिवा इथं मला सांगता येत नाही. अरे खूपच खतरनाक खतरनाक ट्रिक्स आणि, ठीक आहे, तर त्या मुलांना तरी सांगता येईल. ठीक आहे. आणि रोज एक ट्रिक्स बनवून आणि भाऊ जेवायला बसला का आम्ही वाटच पाहत राहू का भाऊ एखाद्या गोष्टीची ट्रिक्स कोणती सांगते. ठीक आहे. तर सध्या भारतातली सगळ्यात मोठी परीक्षा भाऊ परीक्षा पास झाली आहे, तिचं नाव आहे ITS, Indian तलाठी सर्व्हिसेस. आणि पुणे जिल्ह्यात आहे, जुन्नरला. तर भाऊची मजा. आणि भाऊ खूप मस्त हरपण मोगला माणूस होता आमच्या रूमवरचा, खास आमचा रूम पार्टनर. ठीक आहे. आणि भाऊ PSIची परीक्षा प्रिलिम्स पास झाले, मेन्स पास झाले आणि भाऊला आम्ही ग्राउंडवर नेलं तर ग्राउंड हालायला लागलं होतं. <laughs> म्हणजे भाऊचं वजन किती असेल. भाऊ पुलअपसाठी लटकले तर मला असं वाटते का तो पुलअपचा रॉड खाली तर भाऊनं एक पुलस मारली आणि दुसऱ्या पुलस मारायला गेले तर भाऊ वरपर्यंत पोहोचलेच नाही. ठीक आहे. तर आम्ही MPSC जगलो, ठीक आहे, अभ्यास केला, पण माझा निकाल कुठंच आला नाही. ठीक आहे. तो विशाल वाघ पास झाला, PSIची परीक्षा पास झाला. माझ्या गावात लोक खूप, म्हणजे तसं मी गावात बदमाशच होतो. आणि म्हणजे 10व्या वर्गात मला मागून माझा दुसरा नंबर यायचा. तर म्हणजे 9व्या वर्गापर्यंत, पण 10व्या वर्गात माझा वरून दुसरा नंबर आला. अबे टाळ्या का वाजवायच्या नाही का? 64% मार्क घेऊन. किती टक्के घेऊन? 64%. एवढे मार्क घेऊन मी पास झालो. ठीक आहे. आणि माझ्या पुरा इंग्लिशचा सत्यानाश होता. आता ज्याचा पहिला नंबर आला त्याला 69% होते, विशाल वाघ, तो डेप्टी कमिशनर आहे. ठीक आहे. त्यानंच मला इथं आणलं. त्याच्याकडून अनेक गोष्टी मला शिकायला भेटल्या, अनेक, म्हणजे तो हुशारच होता ऑब्विसली. आणि पहिल्या वर्षी 2011ची राज्यसेवा दिली, त्याला 200 पैकी 126 मार्क भेटले, मला 106 मार्क भेटले. मला त्याच्यापेक्षा नेहमीच 15-20 मार्क कमी भेटायचे. असं काऊन? तर तुमच्या घरचं बॅकग्राऊंड बी त्याच्यासाठी खूप मोठं काम करते. ठीक आहे. माया घरी, माया गावात मांडव्याले आलू बुंड्याचं दुकान होतं. रोज पेपर 8:30च्या बसवर पेपर येत, तो पेपर मी उतरवाचो, अख्ख्या गावात वाटाचो. आणि त्याच्यातली जर वेळ भेटला तर पुरवणी पाहायचो. आणि त्याच्यात जर ऐश्वर्या रायले मुलगी झाली तर कोणासारखी दिसते, सलमान सारखी का विवेक ओबेरॉय? ठीक आहे. हे मी शोधायचो त्याच्यात. ठीक आहे. कारण नाही, आणि हा विशाल वाघ का करायचा का, शाळा सुटली का त्याची आई रोज 5 वाजता त्याले शाळेतून आल्यावर पेपर वाचायला पाठवायची आणि तो लोकमत मधले एडिटोरियल, संपादकीय पाचव्या सहाव्या वर्गात वाचायचा. राजीव गांधीची हत्या कशी झाली, इंदिरा गांधीची हत्या कशी झाली, ऑपरेशन ब्लू स्टार काय होतं, खाऊजा धोरण काय होतं, हे त्याले 10व्या वर्गात माहीत होतं. त्याच्या घरी TV होती, BPL, believe in the best, असं शेटरवाली, ते जुनी ब्लॅक अँड व्हाईट. त्याच्या घरी क्रिकेटच्या मॅच पाय, बातम्या ऐके. त्याचे आई वडील राजकारणावर चर्चा करे, कोण्या सरकारचा पाठिंबा कोण काढला, कोणतं सरकार पडलं, किती मतानं पडलं. आणि माया बाप घरी संध्याकाळी हाटेल बंद करून आला का माई माय जेवता जेवता माया बापाले विचारे, उद्या आलू बोंड्याचे आलू मागायचे किती आणि खलबत्त्यात अद्रक लसण काढायचं किती? आणि त्याच्या घरी चर्चा कायच्यावर चाले? राजकारणावर, त्याच्या घरी क्रिकेटवर. त्याच्यामुळे करंट वगैरे सगळे त्याला माहीत राहत होतं. त्याच्यामुळे त्याले ऑब्विसली हे मार्क का भेटायचे? जास्त भेटायचे. म्हणजे मले, मी खूप अभ्यास केला, त्याच्यापेक्षा एक तास जास्त करू, पण मले मार्क कमी पडे. ठीक आहे. आणि म्हणून आपल्या आईवडिलांना, घरच्या लोकांना असं जर वातावरण दिलं तर आपली आई कांती सिरियल पाहिजे, ठीक आहे, एका नवऱ्याची दुसरी बायको.
पाहिजे ना. उंच माझा झोका, पडली म्हणजे झोक्यावर. अरे, अशा सिरियल पाहिजे ना. याच्यावर परीक्षेत प्रश्न येते का? आपल्या घरी संभाजी महाराजाची सिरियल पाहणार नाही, छत्रपती शिवाजी महाराजाची सिरियल पाहणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिरियल पाहणार नाही.